अगोबा, मग मला सांगा, कार्यक्रम किती सुंदर आहे.
खराय. काय हो, चांगला आहे म्हणलं,
राधा गवळण कशी आली,
आनंदातच आली म्हणलं, आली की
पैसे घेऊन आली, दोनशे रुपये देऊन गेली, है की नाही?
बरोबर आहे. हा
मग आता या ठिकाणी यांना आशीर्वाद देण्यासाठी, रसिक बांधवांना आशीर्वाद देण्यासाठी, आताची आता सिस्टीमवाल्याला आशीर्वाद देण्यासाठी कुणाला बोलवलं पाहिजे?
बर, अरे वा, हा हा हा, इथं आता लगेच
हा आलं पाहिजे, आशीर्वाद देऊन गेलं सुद्धा पाहिजे, लगेच लगेच गेलं पाहिजे.
लगच्या लगी तुमच्या आईला बोलवून घ्या.
काय म्हणला?
काय म्हणतो, कुठं काय म्हणतो?
काय म्हणला? काय आवाजाव म्हणत होते, मर्जीनं बोलत होते, पण तुम्हाला पचच ना.
होय की मी काय केलं? पण झालंय काय?
काय आडवं बोलले, काय येडवाकडं बोलले, शिवीगाळ केली, अंगावर आले.
मी बी नाही, नाही की अजिबात नाही. तुम्ही कुठे इकडे यायला लागला?
मग आडवं बोलायचं काय कारण आहे?
मी कुठं आडवा बोललोय?
कार्यक्रम कशाचा आहे?
अहो लग्न समारंभानिमित्त कार्यक्रम आहे.
आणि मग जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी, यांना आशीर्वाद देण्यासाठी कोणाला बोलवायचा?
हा आताच म्हणलं की तुमच्या आईला बोलवून घ्या, तर कुठं काय टकलून तिकडून हा भांडण करायला काय झालंय? हा
तेजून खाली फेकून देणं. आईचं जर नाव घेतलं माझ्या तर
आता काय राहिलं होतं काय? थोडक्यात वाचलोय मी.
मग चांगलं बोलावं की.
तुम्ही भांडण का करायला लागलाय?
तोंड बोलताय तुमचं, अंग मार खाताय.
अजिबात काय नाही. थांबा, मालकाला बोलवून घेतो आमच्या.
कोण आहे मालक? बोला बाहेर.
ओ शाहीर, इकडे या तुम्ही.
काय झालं काय?
हा माणूस कुणाचा? डोकं आहे का? डोकं
उग केस आले ते काय वर?
डोकं असलं केस दिसी का?
मग
अहो यांना काही शिकवलंय का?
अहो ती शाळेतच होता राहायला. हा त्याचं घरबार शाळेत होत.
घरबार का बरं?
होय, पावसात घर गळत म्हणून झोपायलाच असते सर्व तिथं.
अहो पण यांना काही शिकवायचं ना तुम्ही शाळा.
अहो चौदा वर्ष पहिलीत होता तो. काय सांगावं तुम्हाला त्याची कथा.
चौदा वर्ष पहिली
काढलं त्यानं पहिलीतच.
का बरं?
तांदूळ लय मिळायचं तवा, ह्याच्यामुळे तांदूळ बंद झाले आता.
तांदूळच पाहिजे होते.
हा
आमच्या नवरीबाईच्या पप्पांना त्यांना कुणाला तरी सांगायचं, ट्रक भरून पाठवला असता.
बर, तवा काय परिचय नव्हता ना.
असं ना?
हा
अहो त्यांना म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे?
बर,
ते म्हणले जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, लग्नाच्या निमित्त कार्यक्रम आहे.
बरोबर आहे बरोबर.
म्हणलं यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
मग हा तुमच्या आईला
माझ्या असं हा मला म्हणला, ती तुम्हाला सांगतेय.
मला सांगितलं होय.
हा
आई म्हणजे तुम्हाला राग आला.
राग येतो मला
आई तुमच्या एकटीची नाही,
यांची
त्यांची सुद्धा आहे.
रसिका बांधवाची,
अहो त्यांची तर अगोदर आहे.
हा महिलांची.
हा महिला मंडळाची तर पहिलीच आहे.
आता मार खायचं काम ही करत का आम्ही करतोय सांगा.
आता ह्याच्यात काय? अहो मराठी भाषा हिला वळवावी अशी वळती, थांबवावी तिथं थांबती, अर्थ लावावा असा लागतो.
सांगा बरं अर्थ काय त्याचा.
आदी शक्ती तुळजा भवानी, जगाची जगन्माता, त्या आईबद्दल ती बोलला.
ती मम्मी होय, मला वाटलं ही माझ्या आईचं नाव कस काय घ्यायला लागलाय.
हा नाही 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 ती मम्मी.
महाराज.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे,
हा हा, अरे वा, आनंदातच आली पाहिजे म्हणलं,
यांना आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे.
धावत पळतच गेली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले ओहो, क्या बात है. आधी मायाशक्ती महिला मंडळ घराघरामध्ये आली पाहिजे, तुमच्यापर्यंत आली पाहिजे, आशीर्वाद देऊन गेली पाहिजे. भक्त देवीला म्हणत आहे अंबाबाईला. या ठिकाणी ओंकार दादा कांबळे सुंदर अशा पहाडी आवाजामध्ये म्हणतात, हो हो आहा आहा माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई, माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
काय होतंय?
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
चला. मोकळ्या मनान आई करते तुझी सेवा, तुपाचा लावते ग दिवा.
तुपाचा लावतो ग दिवा, तुपाचा लावतो ग
आ, मोकळ्या मनान आई करते तुझी सेवा, तुपाचा लावते ग दिवा.
तुपाचा लावतो ग दिवा, तुपाचा लावतो ग दिवा.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
क्या बात है, यल्पाना. तुझ्या येण्याची आई लागली आस, तुझ्यावर माझा ग विश्वास.
तुझ्यावर माझा ग विश्वास, तुझ्यावर माझा ग विश्वास.
हो, तुझ्या येण्याची आई लागली आस, तुझ्यावर माझा ग विश्वास.
तुझ्यावर माझा ग विश्वास, तुझ्यावर माझा ग विश्वास.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
चलो. भरीला चौकाई केला थाट माट, कुठवर पाहू तुझी वाट.
कुठवर पाहू तुझी वाट, कुठवर पाहू तुझी वाट.
भरीला चौकाई केला थाट माट, कुठवर पाहू तुझी वाट.
कुठवर पाहू तुझी वाट, कुठवर पाहू आई वाट.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
आशाची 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 करू नको येडू तू निराशा, जीव झाला उमाशा घामाशा.
जीव झाला उमाच्या घामाच्या, जीव झाला उमाच्या घामाच्या.
ए, आशाची करू नको, आशाची करू नको आई तू निराशा, जीव झाला उमाशा घामाशा.
जीव झाला उमाच्या घामाच्या, जीव झाला उमाच्या घामाच्या.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये.
अंबाबाई माझ्या अंगणात अंगणात खेळत ये अंबाबाई.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग अंबाबाई.
माझ्या अंगणात अंगणात खेळत ये अंबाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये अंबा.
खेळत ये ग अंबाबाई.